श्लोक पंधरावा. युंजनेवं सदात्मानं योगी नियतमानसः शांतिं निर्वाण परमां मत्संस्थाम अधिगच्छति. अर्थ, ज्याचे मनाचे संयम ज्याने मनाचे संयमन केले आहे असा योगी याप्रमाणे सर्वदा अंतःकरण स्थिर ठेवू लागला असता मोक्ष पर्यवसायी अशी मत्स्वरूप शांती त्याला प्राप्त होते, असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. विवरण: मनाला संयमित करणारा योगी याप्रमाणे नेहमीच आत्मस्वरूपात रममाण असेल तर माझ्यात असणारी मोक्षरूपी परमशांतिमय अवस्था त्याला प्राप्त होते. मतसंस्था यामध्ये मत आला आहे. श्रीकृष्ण स्वतःचे उदाहरण देऊन इथे सांगत आहे की त्याचे जवळ मनाची परमशांती होती. तो कोणत्याही बाह्य गोष्टीमुळे कधीही विचलित होत नसे. त्याने जीवनभर अनेक गोष्टी केल्या, राजकारण केले, अनेक युद्धे केली. कधी जय झाला तर जरासंधाने मथुरेवर वारंवार केलेले हल्ले लक्षात घेतले तर ते आक्रमण टाळण्यासाठी आणि मथुरेच्या लोकांना त्याचा उपद्रव होऊ नये यासाठी त्यांनी मथुरेतून पलायनसुद्धा केले. त्याच्याचमुळे त्याला रणछोड असे सुद्धा एक नाव प्राप्त झालेले आहे. पण अशा कोणत्याच स्थितीत त्याने आपल्या मनाची शांती कधीही ढळू दिली नाही. कुरुक्षेत्रावर होणाऱ्या लढाईत त्याला अनेक प्रियजनांचे मृत्यू समोर दिसत होते. सर्व विनाशाची त्याला कल्पना प्रथमपासूनच होती, म्हणून तर युद्ध न होण्यासाठी त्याने प्रयत्नसुद्धा केले. परंतु युद्ध अटळ आहे हे ठरल्यानंतर तो अगदी शांत चित्ताने त्या सर्व गोष्टीसाठी सिद्ध झाला. आयुष्यातील प्रत्येक गोष्ट शांतपणे विचार करून मगच केली. गोकुळातून मथुरेला जाताना त्याने दुःख केले नाही किंवा गोकुळातील रम्य आठवणी काढत त्याने कधी खंत केली नाही. इतकेच काय तर एकदा गोकुळ सोडल्यानंतर त्याने तिथे पुन्हा कधीही पायसुद्धा ठेवला नाही. शांत मनाचे हे बाह्य लक्षण आहे. श्रीकृष्ण तर योगेश्वर आहेत आणि योग साधनेने त्यांनी ही अशी शांतीसुद्धा प्राप्त केलेली होती. माझे याचा अर्थ ज्याला आपण मी म्हणतो तो देह नाही, तर माझे म्हणजे आत्म्याचे. जेव्हा आपण इतर कोणाशीही जोडलेले नसतो तेव्हा आपल्यातील मीशी म्हणजे आत्म्याशी युक्त असतो. अशा वेळी खूप शांती मनाला प्राप्त होते. गाढ झोपेत किंवा गाढ झोपेनंतर अशी अवस्था आपल्याला अनुभवाला येते. परमशांती ही समाधीमध्ये अनुभवता येते. ती परम म्हणजे अतिशय उच्च अशा दर्जाची असते.
श्लोक दहा ते पंधरामध्ये योग साधनाच्या साधन मार्गाचे जे वर्णन केलेले आहे ते थोडक्यात पुढील प्रमाणे आहे. एक, शुद्ध पवित्र एकांतस्थानी एकट्याने गुरुचे मार्गदर्शनाखाली साधना करावी. दोन, ऐहिक सु सुखोपभोगाचा त्याग करावा, मनापासून त्याची इच्छा सोडावी. तीन, भोगसाधनांचा संग्रह करू नये. चार, इंद्रियांचा संयम करावा. पाच, दर्भ, कृष्णाजीन, धूतवस्त्र यांचे स्थिर आसनावर बसावे. सहा, सर्व शारीरिक क्रियांचे संयमन करून मनाची एकाग्रता एकाग्रता वाढवावी किंवा करावी. सात, शरीर, मान व मस्तक समसूत्रात ठेवावे. दृष्टी नासिकाग्रावर स्थिर ठेवावी. आठ, स्वतःला शांत ठेवावे. व्यवहारात शुद्धता असली की मन शांत राहते. नऊ, कोणत्याही गोष्टीचे भय बाळगू नये. माणसाने निर्भय असावे. दहा, ब्रह्मचर्याचे पालन करावे. अकरा, इंद्रियांबरोबरच मनाचा संयमसुद्धा महत्त्वाचा असतो. आणि बारा, भगवत परायण व तत्पर असावे. अशा प्रकारे योग साधन करणारा मोक्षरूप अशी परमशांती प्राप्त करून घेतो असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आणि इथे आपण थांबूया.